नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देशभरातल्या वेगवेगळ्या सरकारी खात्यांमध्ये नियुक्ती मिळालेल्या 51,000 उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. MUMBAI त झालेल्या कार्यक्रमात राज्याचे मंत्री आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा आणि MAHARASHTRA गोवा सर्कलचे पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंह यांच्या हस्ते 80 उमेदवारांना नियुक्तीपत्र दिली गेली. आंध्र प्रदेशमध्ये कुर्नूल इथं आज पहाटे खाजगी प्रवासी बसला लागलेल्या आगीत किमान 20 जणांचा मृत्यू झाल्याचं कुर्नूलच्या पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे. हैदराबादहून बंगळुरूला जाणाऱ्या या खाजगी बसमध्ये 41 प्रवासी होते. त्यातल्या 21 प्रवाशांना वाचवण्यात यश आलं असून त्यांना रुग्णालयात दाखल केल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांची काळी यादी तयार करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही याची खात्री करावी, असे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत. दहशतवाद विरोधी पथकानं गुन्हा दाखल केलेल्या 27500 बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांवर कुठलंही अधिकृत दस्तावेज असेल तर ते रद्दबातल करण्याचे आदेशही सरकारने दिले. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर गावाचं नाव ईश्वरपूर करायला केंद्र सरकारची मंजुरी मिळाली आहे. यासंदर्भात राज्य सरकारनं केंद्राला प्रस्ताव पाठवला होता. आधुनिक भारतीय जाहिरात क्षेत्राचे शिल्पकार पियुष पांडे यांचं MUMBAI त निधन झालं. ते 70 वर्षांचे होते. जनता अब की बार मोदी सरकार या जाहिरातीचे तसंच पोलिओ लस अभियानाच्या दो बूंद जिंदगी के या जाहिरातींचे ते जनक होते. Cadbury Dairy Milk, Asian Paints, Vodafone इत्यादी अनेक सुप्रसिद्ध कंपन्यांच्या जाहिराती त्यांनीच यशस्वी केल्या. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 345 अंकांची घसरण झाली आणि तो 84,212 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 96 अंकांची घसरण नोंदवत 25,795 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
आमुच्या सगळ्यांची आकाशवाणी MUMBAI. अस्मिता वाहिनी, अस्मिता वाहिनी.